नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड पोलीस प्रशासनाच्या गणपतीचे आज उत्साहात विसर्जन. गणेशोत्सवाचा पर्व सुरू असताना संपूर्ण विक्रमगड तालुक्यामध्ये गणेशोत्सव साजरा होत असताना पोलीस प्रशासनाच्या मार्फत सर्वत्र आपल्या कर्तव्यदक्षपणा दाखवत कुठेही कोणताही अनुचित प्रकार न होता हा गणेशोत्सव सुखात, आनंदात व सुरक्षित पार पडण्यास मोलाचे योगदान झाले. विक्रमगड शहरामध्ये सुरक्षितेच्या उद्देशाने स्वतःचा गणपतीचे विसर्जन हे दुसऱ्या दिवशीच नियोजन करून आपल्या थकलेल्या, दमलेल्या आणि तणावग्रस्त वातावरणातून श्रींच्या आशीर्वादातून नवचैतन्य घेत आनंदाने, उत्साहाने श्रींची मिरवणूक काढून विसर्जनाची मिरवणुकीत आनंद घेताना दिसत आहेत. यावेळी सत्यनारायणाची पूजेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस वरिष्ठांनी भेट देऊन पूजेचा तसेच श्रींचे दर्शन घेतलं. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला नईम बेग, क्राईम सिनियर रिपोर्टची रिपोर्ट.